दिनांक 16 जुलै 2024 रोजी मंगळवार रोजी अरिहंत नगर परसोडी येथे संविधान हॉलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम डॉक्टर अर्चना रोठे यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले व बोधिवृक्षाचे वृक्षारोपण करून संविधान हॉलचे उद्घाटन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून सौ उज्ज्वला वानखेडे, ग्रामपंचायत सदस्य परसोडी व प्रमुख पाहुणे म्हणून सौ वनिता राऊत, ज्योती पाटील, सौ ज्योती बोरकर, सौ सुनीता मुद्रके, सौ जयमालाताई लोखंडे उपस्थित होत्या. डॉक्टर अर्चना रोठे यांनी आपल्या भाषणात पंचशिलेचे पालन करून येणाऱ्या पिढीला बुद्ध धम्माची शिकवण या हॉलमधून द्यावी असा संदेश दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मार्शल शिलानंद झांबरे यांनी केले व शेवटी जयमालाताई लोखंडे यांनी संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपस्तंभ बहुउद्देशीय संस्थेच्या महिलांनी अथक प्रयत्न केले. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.